तर बातमी आहे जय पवार यांच्या लग्नाची. जय पवार आणि ऋतुजा पाटील यांचा लग्न सोहळा सध्या बहरीनमध्ये सुरू सुद्धा झालेला आहे. सात तारखेला ते लग्न आहे, मात्र आजपासूनच हा सोहळा सुरू झालाय. मात्र इथं चर्चा रंगली आहे ती या लग्नाच्या निमित्तानं पवार कुटुंबातल्या भाऊबंदकीची. म्हणजे त्याचं झालं असं की हे पवार कुटुंबातलं लग्न आहे तरी सुद्धा या लग्नाला Sharad Pawar जात नाही आहेत, Supriya Sule जात नाही आहेत. इतकंच काय तर अजित पवारांचे सख्खे बंधू असलेले श्रीनिवास पवार सुद्धा जात नाही आहेत. जवळपास चारशे लोकांना या लग्न सोहळ्यासाठी आमंत्रित करण्यात आले, मात्र यापैकी बहुतांश पाहुणे अजूनही बहरीनला गेलेले नाही आहेत. नेमकं कारण काय आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
लग्न समारंभातही पवारांमध्ये भाऊबंदकी. जय पवारांच्या लग्नाला Sharad Pawar, Supriya Sule जाणार नाहीत. जय पवारांचे सख्खे काका श्रीनिवास पवारांनीही फिरवली पाठ. जय पवार आणि ऋतुजा पाटील यांच्या शाही विवाह सोहळ्यासाठी अजित पवारांसह पवार कुटुंबीय बहरीनमध्ये दाखल झालेत. चार डिसेंबरपासून हा लग्न सोहळा सुरू झालाय. चार डिसेंबर ते सात डिसेंबर असा चार दिवस विविध कार्यक्रमांसह हा विवाह सोहळा सुरू असणार आहे. मात्र सगळ्यात आश्चर्य म्हणजे जय पवारांच्या लग्नाला आजोबा शरद पवारच जाणार नाहीयेत. दिल्लीमध्ये संसदेचं अधिवेशन सुरू असल्यानं जय पवारांची आत्या Supriya Sule सुद्धा या लग्नाला जाणार नसल्याचं कळतंय. तर अजित पवारांचे सख्खे भाऊ म्हणजे जय पवारांचे सख्खे काका आणि युगेंद्र पवारांचे वडील श्रीनिवास पवारही या लग्न सोहळ्याला बहरीनला जाणार नाहीयेत. जय पवारांच्या लग्नाला कोण कोण जाणार नाही याची यादी आधी पाहूयात. जय पवारांचे आजोबा शरद पवार, जय पवारांची आजी आणि शरद पवारांच्या पत्नी प्रतिभा पवार, जय पवारांची आत्या Supriya Sule, जय पवारांचे सख्खे काका श्रीनिवास पवार, जय पवारांच्या काकू आणि श्रीनिवास पवारांच्या पत्नी शर्मिला पवार, राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल, राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे ही सगळी मंडळी लग्नाला जाणार नाहीये. शरद पवार प्रकृतीमुळे लांबचा प्रवास करत नाहीत, त्यामुळे ते बहरीनला जाणार नाहीत. तर श्रीनिवास पवार आणि शर्मिला पवार बंगळुरूला होणाऱ्या एका लग्न समारंभाला उपस्थित राहणार आहेत. आता जय पवारांच्या लग्नाला कोण कोण जाणार आहेत तेही पाहूया. जय पवार यांचे आई वडील अजित पवार आणि सुनेत्रा पवार, जय पवार यांचा भाऊ पार्थ पवार, जय पवार यांचा सख्खा चुलत भाऊ युगेंद्र पवार आणि त्यांची पत्नी तनिष्का कुलकर्णी पवार, Supriya सुळेंची मुलगी रेवती सुळे, मुलगा विजय सुळे, जय पवारांचे चुलत भाऊ रोहित पवार, जय पवारांचे काका आणि रोहित पवारांचे भाऊ राजेंद्र पवार, त्यांची पत्नी सुनंदा पवार, तसंच प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांचे कुटुंबीय जय पवारांच्या लग्नाला उपस्थित राहणार आहेत.
कसं आहे की राजकारण वेगळं राहतं, पक्षाचं काम वेगळं राहतं, पण जेव्हा घरामध्ये लग्नप्रसंग असतो त्या लग्नप्रसंगामध्ये राजकारण जरी वेगळं असलं, राजकीय मतभेद जरी असले तरी लग्नप्रसंगामध्ये सर्व परिवारातील लोक एकत्र येतात. त्याच्यामुळे आत्ता जे नुकतंच लग्न झालं त्याच्यामुळे सर्व परिवारातील सर्व मंडळी, पवार परिवारातील सर्व मंडळी एकत्र आली होती. आणि साहजिक कोणत्याही परिवारामध्ये सर्व लोक एकत्र येतात, तिथे काही राजकारण किंवा राजकीय मतभेद मधात येत नाही.
तीस नोव्हेंबरला अजित पवार यांचा पुतण्या युगेंद्र पवार यांचा विवाह सोहळा पार पडला. ज्या युगेंद्र पवारांनी विधानसभा निवडणुकीत अजित पवारांच्या विरोधात निवडणूक लढली, त्या युगेंद्र पवारांच्या लग्नाला अजित पवार उपस्थित नव्हते. निवडणुकीवेळच्या प्रचार सभेत अजित पवारांनी आधी लगीन कोंढाण्याचं म्हणत याचा उल्लेखही केला.
आज पण मध्ये स्वप्नील, मी स्वप्नीलला इतकं सांगत होतो, परत उभा राहा, तुझ्यासारखी माणसं तिथं पाहिजे. पण म्हणलं दादा माझ्या घरामध्ये लग्न कार्य आहे, माझ्याही घरात आजच लग्न कार्य आहे, तरी आधी लग्न कोंढाण्याचं म रायबाचं. त्या पद्धतीनं शाह कुटुंबाची देखील माझ्या दौंड समाजकारणात, दौंडच्या समाजकारणात, राजकारणात मोठं योगदान.
युगेंद्र पवार आणि तनिष्का कुलकर्णी यांच्या लग्नाला अजित पवार गेले नसले तरी सुनेत्रा पवार, जय पवार आणि पार्थ पवार उपस्थित होते. तसंच Supriya Sule, शरद पवारही या लग्न सोहळ्यामध्ये होते. खरं तर राजकारण वेगळं आणि कुटुंब वेगळं असं पवार कुटुंबातला प्रत्येक जण सांगतो. मात्र जय पवारांच्या लग्नाला शरद पवार आणि काका श्रीनिवास पवार जाणार नसल्यानंच आश्चर्य व्यक्त होत आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.